बस. घरच्यांनी सांगितलं भेटून घे म्हटले. नाव काय तुझं? बायोडाटा तर बघितला होता मी.
हो, पूजा.
पूजा, काय शिकतेस तू?
MBA करते मी आता.
MBA. मग MBA करते म्हणजे तुझी भरपूर मोठी स्वप्न असतील.
हो.
काय स्वप्न आहेत तुझी? म्हणजे कसा नवरा, मुलाकडून काय अपेक्षा आहेत?
हे किती बोट आहेत?
5.
5. मग तुम्हाला सांगते माझ्या अपेक्षा. 5 अंकी पगार पाहिजे, 4 व्हीलर पाहिजे, ती पण फॉर्च्युनर सारखी, 3 BHK flat, तो पण पुण्यात पाहिजे, 2 व्हीलर पाहिजे, ती पण स्पोर्ट बाईक, आणि एकुलता एक मुलगा पाहिजे, वेल सेटेड पाहिजे, पुण्यात राहणार पाहिजे.
वेल सेटलची डेफिनेशन खूपच अशी मोठी दमदार बनवलेली. मग फोर व्हीलरची अपेक्षा म्हटल्यानंतर कोणती गाडी आवडते?
तशी मला ऑडी आवडते.
ऑडी आवडते. बरं, 5 अंकी पगार म्हणजे किती शून्य असतील मॅडम त्यावरती?
5 अंकी पगार म्हणजे 5 0.
5 0. वाव, म्हणजे आत्ताची तुम्ही MBA करताय कन्फर्म झालं. आणि तुमचे वडील काय करतात?
ड्रायव्हर आहेत.
ड्रायव्हर.
हो.
मग ड्रायव्हर म्हटलं तुमचा का एवढ्या अपेक्षा म्हटल्यानंतर गावाकडे बंगलो असेल, सिटीमध्ये बंगलो असेल.
नाही, आम्ही रेंटने राहतो.
मग रेंट का बरं एवढ्याला तुम्ही आता नवरा एवढा कमविणारा भेटणार म्हटलं तुम्हाला बाप पण कसा पाहिजे?
हा,
सासरा जावायचं ते ही तर बसली पाहिजे ना ट्युनिंग.
पण मग माझ्या वडिलांनी मला शिकवलंय ना.
अच्छा, शिकवलंय.
मग मग कशासाठी शिकवलं? मी जॉबला लागल उद्या मला.
दुसरं न म्हणजे मुलगा तर कमवून नाही घालणार का तुम्हाला? मग MBA कशाला करताय? तो करेन ना सगळं काय असेल ती. ऑडी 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 गाडी किती बांगड्या असतात? एक बांगडी घालायची पंचायत आहे आणि 4 बांगड्यावाली गाडी पाहिजे तुम्हाला.
हे कोणतं बोलणं झालं तुमचं असं?
कोणतं बोल ना, तुमच्या 48 वर्षाच्या बापाला वन रेंटच्या घरातून बंगल्यात येता नाही आलं आणि तुम्ही मुलाकडून अशी अपेक्षा ठेवता?
पण
22 वर्ष मुलाच्या, 23 वर्षाच्या मुलाच्या कोण तुम्ही 50 वर्ष माणसाला जमलं नाही ती इतक्या लवकर कसं काय करू शकतो तो?
पण त्यांचा काळ वेगळा होता, मुलं
असा काय काळ बदलला? पैसे ती बी होते ना, जी पैशाची किंमत होती ती त्याच पटीत वाढणार, कमी जास्त होणार ना.
पण त्यांच्या मागे जिम्मेदारी जास्त आहे. तुम्ही तुमच्या वडिलां
आणि जर समजा सपोज मला भाव असला, बहीण असली, त्यांना काय मारायचं का? एकुलता एक मुलगा ठेवायचा आणि बाकीचे मारून टाकायचे का?
पण मी थोडी असं म्हणते, मी माझ्या अपेक्षा सांगितल्या तुम्हाला.
मग तुम्ही कोण असं बायोडाट्यावरती लिहून द्यायचं ना, एवढ्या अपेक्षा आधीच लिहून ठेवायचे तिथं. आणि मग शनिवार रविवार एवढं पिक्चर फिक्चर बघायचं असेल. हा,
हा मग ऑफकोर्स ते तर पाहिजेच.
मग तुम्ही जन्मालाच इकडं नव्हते यायला पाहिजे, तिकडं अमेरिकेत वगैरे पाहिजे होते.
तुमचं बोलणं मला काही समजत नाही. मी फक्त तुम्हाला साधा सिंपल मी माझं,
तुमचं मॅडम, तुम्ही खेड्यात राहणारे माणसं, तुमच्यासारख्या मुलीनेच अशी अपेक्षा धरली पुण्याकडे जायची तर बाकीच्यांनी करायचं काय? गावाकडल्या मुलांचे लग्न व्हायचे कसे? का गावाकडे काय पैसे कमीत का जगत नाहीत?
तो त्यांचा प्रश्न.
मी माझं सांगितलं तुम्हाला, मी माझ्या अपेक्षा सांगितल्या.
बघतो ना मी काय हे पृथ्वी सोडून नाही चाललेलो. मला कळन तुमचं का अशा कोणच्या मुलाबरोबर बहादराबरोबर लग्न होतंय.
मग का नाही होणार?
लास्ट
चांगलंच चांगल्याच ठिकाणी होईल. मी
वडापाव खायची पंचायत तुमची आणि तुम्ही निघाले बर्गर फिर्गर खायला.
नीट बोला, तुम्हाला मी आता पण सांगते.
सेन्स आहे का तुम्हाला?
तुम्हाला आहेत का सेन्स?
मला सेन्स आहे म्हणून सांगतोय.
तुम्हाला समजतंय का एका मुलीशी तुम्ही भेटायला आले तर कसं बोलावं?
मग एखाद्याकडं अपेक्षा मग काय पण मग इज्जतच आहे काय इज्जत तुम्हाला?
तुम्ही डायरेक्ट इज्जत काढताय माझी. म्हणजे
मग ज्याला टेम्पो ड्रायव्हरला चाक बदलायची पंचायत आणि तुम्ही त्या वाडीच्या का हे स्वप्न बघत आहे. चला तुमचे तुम्हाला मुबारक आहे लग्नाला असा नवरदेव भेटला ना, मी पण बघतो ना कसा भेटतोय तो.
चांगलंच भेटन, तुमच्यापेक्षा तर ग्रेटच भेटन.